श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मी आज या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत पारायण केल्याने काय फळ मिळते, हे पारायण कसे करावे याच्याबद्दल माहिती देणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. शिवलीलामृत पोथी पारायण कसे करायचे किंवा का करावे? भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे हे आता आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे? शिव म्हणजे देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलयुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात काय काय जीवनाचा सार मिळतो हे आपण आता पाहूया. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाची यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येतो. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधींपासून सुटका मिळते. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. तसेच दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो.
हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढतो. बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होतो. परिवारातील भूत पिशाची बाधा नष्ट होते. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे मार्गी लागतात. चौदाव्या अध्यायातून गुरुकृपा लाभते, याचसोबत विद्येचीही प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होते व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होते. याच पद्धतीने शिवलीलामृत सप्ताह पारायण कोणत्या सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर वाहून व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंदा आणि आपल्या मनात जी काही मनोकामना, जी काही इच्छा आहे ती बोलून हे प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे सात दिवस पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना आपण करावी व तेथे किंवा घरी स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवला शिवलीलामृत पोथी वाचावी. यानंतर पारायण करताना दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनाही ऐकवावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास हा जप रोज केला तरी चालेल. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला पारायणाबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे की शिवलीलामृत पारायण कसे करावे, काय फळ मिळते, याच्याबद्दल मी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.